काय आणि कोणता रोग पडला आहे फुलावर?
साहेब, हे रोग लई रोग पडला याच्यावर. माझं नाव अशोक चपाजी मंगल, गाव इजळी. काही केलं तरी रोगच जाईना आहे. रोग गाणं पुरं फुल गेलं बघा. काय करावं शेतकरी, काय एवढं परेशानीमध्ये हाव, कोणतंच काही सुधारणा आले. काय करावं, कसं करावं, कोणतं काही करावं याच्यावर उ उलटंच व्हायला. कोणतीच उत्पन्न व्हावं म्हणून अशी काहीच होईना आली बघा साहेब.
झेंडूला सध्या काय भाव मिळाला
याला काय दहा रुपये किलो, वीस रुपये किलो चलाय.
आहे?
पडतर तरी खाते काय शेतकरी, इतकं मेहनत करून काय केलं तरी काहीच होईना आले.